माझे कुठलेही ते काय इंस्टाग्राम अकाउंट नाहीत, काही नाहीत, काही नाही. माझा मोबाईल नंबर आहे, तुम्ही माझ्याशी बोला, that's it. मी कधीही कुठेही स्वतःला मांडत बसत नाही, कारण काय, ते दुष्टचक्र. मग तुला तुझ्या आवडीसाठी वेळ नाही मिळणार. मग तुला काय करायला लागेल, दररोज मला किती लाईक आले. अगं लोक आता अलीकडे असे होऊ लागलेत की ते ताटाचे सुद्धा फोटो पाठवतात गं. आमच्याकडे आज चिकन आणि असं करून तो फोटो, त्यातनं काय तुम्हाला दाखवायचं? म्हणजे चिकन म्हणजे म्हणजे जो बघणार आहे त्याला काय त्याची काय रिॲक्शन असणार, त्यांनी का लाईक करायचं?
पण तरी करतात.
हो, म्हणजे हे किती आता कसं म्हणू, डार्विनच्या सिद्धांतानुसार माणसाला आधी शेपूट होतं, ते काळाच्या ओघात नष्ट झालं कारण त्याचा वापर झाला नाही. मग उद्या माणसाच्या मेंदूचंही असंच होईल असं मला वाटतं. जर आपण वापरलाच नाही तर मग ते सगळं गमतीशीर होईल. तर म्हणून तुम्हाला बघताना कसं बघितलं पाहिजे, नॉर्मल बघा.